नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, तर सेंचुरी बॉम्बे डाईंगमध्ये मिळणार एक हजार सातशे घरे, नव्या धोरणानुसार आराखडा मंजूर. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. गिरण्यांच्या चाळीमध्ये राहणाऱ्या दहा हजार कुटुंबांना प्रत्येकी चारशे पाच फुटांचे घर मिळणार असून आता सेंचुरी आणि बॉम्बे डाईंगच्या चाळीवरील नव्या इमारतीचे बांधकाम सुरू झाले आहे. याद्वारे सुमारे एक हजार सातशे घरे मिळणार असून उर्वरित गिरण्यांच्या चाळीवर बांधकाम करण्यासाठी वेगाने कामे केली जाईल असा आशावाद गिरणी कामगारांनी व्यक्त केला आहे. गिरण्यांच्या चाळीत राहणाऱ्या कामगारांच्या घरांसाठी आराखडा मंजूर केला आहे. गिरण्यांच्या चाळीत आज घडीला दहा हजार कुटुंबे राहत आहेत. या गिरण्यांच्या चाळीवर उभारणाऱ्या इमारतीमध्ये प्रत्येक कुटुंबाला चारशे पाच चौरस फुटाचे घर मिळेल असा हा आराखडा आहे. म्हाडाने हा आराखडा तयार करत राज्य सरकारला सादर केला होता. नव्या धोरणानुसार हा आराखडा मंजूर केला आहे. नुकतेच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नव्वद हजार गिरणी कामगारांना घरे देण्याची घोषणा केली. गिरणी कामगारांच्या लढ्याचा हा विजय आहे. शेवटच्या गिरणी कामगारांना घरे मिळेपर्यंत आमचा लढा सुरू राहील असे गिरणी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रवीण घाग यांनी सांगितले. सेंच्युरी मिलच्या चाळीच्या घराचे बांधकाम सुरू झाले असून वरळीमध्ये बावन चाळ येथे हे हे जे काम आहे बांधकाम सुरू आहे. बॉम्बे डाईंगशी संबंधित बांधकाम वडाळा येथील स्प्रिंग मिल येथे सुरू आहे. सेंच्युरी आणि बॉम्बे डाईंगची मिळून सुमारे एक हजार सातशे घरे बांधली जातील. सतरा गिरण्यांच्या चाळीवर या पद्धतीने बांधकाम सुरू केले जाणार आहे. आता गिरणी कामगारांचा हा लढा कसा होता ते आपण पाहूया. गिरणी मालकांनी गिरण्या सुरू झाल्या तेव्हा गिरणी कामगारांसाठी चाळी बांधल्या होत्या. आता त्या चाळीमधील घरांचा एरिया एकशे ऐंशी ते एकशे साठ फूट आहे. कालांतराने गिरण्या बंद झाल्याने काही गिरणी कामगार मुंबई बाहेर गेले. दरम्यानच्या काळात गिरणी मालकांनी यातील घरे विकली होती आणि आता गिरण्यांच्या चाळीत गिरणी कामगारांसोबत इतर कामगारांचेही कुटुंबे राहत आहेत. दोन हजार साली सरकारने या चाळीमध्ये राहत असलेल्या कुटुंबांना घरे रिकामी करण्याची नोटीस दिली होती, परंतु या कामगारांच्या कुटुंबियांना सरकारने घरे द्यावीत यासाठी गिरणी कामगारांच्या संघटनेने लढा उभा केला. लढ्याला यश येत असतानाच अगदी सुरुवातीला दोनशे पंचवीस चौरस फुटांचे घर देण्याबाबत निर्णय झाला होता. मात्र संघटनांना मोठे घर हवे होते. त्यानंतर झालेल्या बैठका, प्रस्ताव आणि शासन निर्णयात बदल करण्यात आले. आता अखेर चारशे पाच चौरस फुटांचे घर देण्यावर शिक्कामोर्तब झाले. तसेच मधल्या काळात गिरण्यांच्या चाळीची पडझड होत चालली होती. चाळी जीर्ण झाल्या होत्या. परिणामी चाळीत राहत असलेल्या गिरणी कामगारांसह उर्वरित कामगार घराच्या प्रतीक्षेत होते.
आणि त्यामुळे गिरणी कामगारांनी मानले शिंदेंचे आभार. लढवय्या गिरणी कामगारांच्या लढ्याची दखल घेऊन विधानसभेत नव्वद हजार गिरणी कामगारांना घरे देण्याचा निर्णय घेऊन घोषणा केली. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे जाहीर अभिनंदन असे गौरवोद्गार गिरणी कामगारांनी काढले. तसेच त्यांचे अभिनंदनही केले. हा गिरणी कामगार संघर्षाचा मोठा विजय आहे असे गिरणी कामगार नेत्यांचे म्हणणे आहे. गिरणी कामगार संघर्ष समितीच्या वरील विश्वासामुळे चौदा फेब्रुवारीला आयोजित केलेल्या आक्रोश मोर्चाला मुंबईसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, को सोलापूर, नगर, नाशिक, ठाणे, पालघर तसेच आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यातील तेलुगू गिरणी कामगार हजारोंच्या संख्येने सहभागी झाले. हजारोच्या संख्येने गिरणी कामगार आणि वारसदार आझाद मैदान येथे समितीच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाल्यामुळेच सरकारला दखल घेऊन शिष्टमंडळास भेट द्यावी लागली. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक देण्याचे आश्वासन दिले, मात्र त्यांनी दिलेले आश्वासन पाळले नाही. म्हणून एकोणतीस फेब्रुवारीला भारतमाता टॉकीज लालबाग येथे तातडीने निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात आली. याची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी एक मार्चला विधानसभेत नव्वद हजार गिरणी कामगारांना घरे देण्याची घोषणा केली. हा गिरणी कामगार संघर्षाचा मोठा विजय आहे. म्हणून गिरणी कामगार संघर्ष समिती या आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या सर्वांना धन्यवाद दिले. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.